नाही. आपण बाहेर गेलो, चिखलात गेलो, अंगावर सगळ्या चिखल ओढला, सगळं अंग चिखलाने भरलं आणि इस्त्रीचे कपडे घालून ऑफिसला गेलो, ते चालणार आहे का? तोंडावर चिखल ओढला, अंगावर चिखल ओढला आणि इस्त्रीचे कपडे घालून चाललो, ते कामाचं नाही, नाही का? आणि म्हणून स्वच्छ नाही का, काय आहे, स्वच्छ देह शुद्ध करावा, देह स्वच्छ करावा आणि मग त्याला वस्त्र अलंकार शोभतात. तशा प्रकारे म्हणजे अशुभ अंतःकरणानं केलेला परमार्थ फळ देत नाही. अंतःकरणात जर घाण असेल, अंतःकरण शुद्ध नाही, तेथ बोध करील काही. तुम्ही गटाराच्या पाण्यानं कपडे जर धुतले, गटारातल्या पाण्यानं कपडे धुतले, किती साबण संपवा, कोणत्याही पावडरी वापरा, तरी कपडा कधीच स्वच्छ निघणार नाही, नाही का? एका वेळा निघेल, गटारातल्या पाण्यानं कपडा स्वच्छ निघेल, परंतु अस्वच्छ अंतःकरणानं केलेला परमार्थ कामाचा नाही. आणि आपल्याला कळत नाही अंतःकरण स्वच्छ का अस्वच्छ. कोणाला वाटतं आपण मूर्ख आहे, आपलं चुकतंय असं कोणाला वाटतं का? हा, आपण आणि आपण चुकतो का बरोबर आहे, हे पहिलं महत्त्वाचं आहे. याचा शोध घेणं महत्त्वाचं आहे. आपण चुकतो का आपलं बरोबर आहे, याचा शोध घेणं महत्त्वाचं आहे. प्रवास करताना आपला रस्ता चुकीचा आहे का बरोबर आहे? बरोबर आहे ना? प्रवास करताना सुद्धा रस्ता बरोबर असावा लागतो. एकदा पावलं चुकीची पडली ना, मुक्कामाचं ठिकाण कधीच सापडायचं नाही. आणि परमार्थ तर पवित्र आहे, साक्षात साधू संत आणि परमात्मा यांचं ते क्षेत्र आहे. येरा गबाळ्याचं, मूर्खांचं, दुष्टांचं, पाप्यांचं क्षेत्र म्हणजे परमार्थ नाही. परमार्थात अघटित गोष्टी घडतात. त्याचं कारण काय? संतांकडून काय घडतात? संत त्यांच्या हातून ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याची घरी सिद्धी सहित. उगच एक आहे नाही का? त्यांच्या हातून ते बोले, ते जे बोलतात ते घडतं. तुम्हाला सांगतो, त्यांच्या मुखातून जाणारा शब्द व्यर्थ जात नाही, व्यर्थ होत नाही. त्याचं कारण त्यांच्या शुद्ध चित्तात साक्षात परमात्मा असतो आणि ते त्यांचे बोल नसतात, म्हणून ते शब्द खोटे ठरत नाही. हे कशाकरता सांगितलं? बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. ताई म्हणतात आता किती सुंदर बोलल्या. आपण जे प्रमाण देतो याचा विचार केला की आपण या प्रमाणात बसतो का? किती महत्त्वाचा विचार आहे. आणि आपण प्रमाणात बसत असून तर बोलावं, नाही तोंडाशी वाफा दवडून का उपयोगी नाही का? उपयोग नाही, नाही का? आणि म्हणून परमार्थ हा शुद्ध परमार्थ आहे.
हा साक्षात आत्मज्ञानाचा विषय आहे. इथं घाण अजिबात चालत नाही. काय म्हटलेलं आहे? ओंकार प्रणव उच्चार होय साचार, आत बघ कैसा, तो शब्द अवाग्मय तो मी तो मी ऐसा. म्हणजे आतमध्ये काय केलेलं आहे? वाजत असे बोंब कुणी नायकती काणी, हरी हरी न म्हणती तया थोर झाली हानी. म्हणून उठा उठा जागा पाठी, भय आले मोठे, पंढरी वासुनी तुझा ठाव नाही कोठे. तापत्रय अग्नीचा लागला वनवा, कौन रिगे आड कौन करी सावा धावा. देखोनी ऐकून एक अंधबैर झाले, विषयाचे लंपट बांधून यमपुरीस नेले. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. व्याघ्र लाशी भूता ही लागतात पाठी. नाही का? असं आता भरपूर येते. किती गहन ज्ञान सांगितलं आणि आपण ते काय करायचं, त्याचं आचरण करायचं, तर त्या ज्ञानाला अर्थ आहे, नाही का? नुसतं ताट पुढं ठेवलं, नाही का, आणि त्याचा वास घेत बसलं, त्याचा उपयोग नाही काही, नाही का? ताटाचा वास नाही तर ते ताट खावं लागतं, नाही का? आणि कसं आहे की साधू संतांची वाणी गोड आहे, अमृतवाणी आहे, गोडवाणी आहे, ज्ञान प्रचुरवाणी आहे. आणि त्यात आपण काय केलं तर त्याला सुंदर अशा प्रकारचा साज शृंगार आपण चढवला, नाही का? आणि म्हणून तुम्ही मी ऐकतो तुमचं, खूप बरं वाटतं. आई कोणी वेणूचा नाद, आई कोणी वेणूचा नाद, लागला नामाचा छंद, आई कोणी वेणूचा नाद. नाद ऐकला का? नाद ऐकला? आणि तो ऐकला पाहिजे, ऐकला पाहिजे. घड्याळाची टिकटिक चालू आहे. कोणत्या मशीनचा आवाज येतो? मिक्सरचा तर किती आवाज येतो, कोणत्याही मशीनचा आवाज येतो. पण हे एवढं मोठं मशीन आहे, याचा काही आवाज यावा का नाही? याचाही आवाज यावा. परंतु नुसता दनादन दनादन लोक बसले का प्रवचन आहे मोठमोठ्याने पार सगळं सभा मंडप पार हादरून जातो. परंतु एक हे तुम्हाला सांगतो, सोना चांदी बाजत नाही, सोना चांदी बाजत नाही, कासे करी आवाज, उंचा नर बोलत नाही, नीच करी बकवास. जे ज्ञानी आहेत ते ज्ञानच बोलतात, ज्ञानी आहे ते ज्ञान बोलतात, नाही का? आणि आपल्याला तर तुका म्हणे करुण दावीन त्याचे पायी माझी जीव.
परमार्थ मी आत्ता सांगितलं, परमार्थ करण्याला अर्थ कधी आहे? आपण आता सावंताईंनी बोललो की आपण जी प्रमाण देतो त्याच्यात आपण बसतो का, नाही का? त्याच्यात आपण बसतो का, तसं आपण आहोत का? तर त्या परमार्थाला अर्थ आहे. नुसता बोले वाचे शोभा न पवे बापा. परमार्थ हा वर्णन करण्याचा नाही, देव हा पाहण्याचा नाही, देव हा घेण्याचा नाही, देव हा बोलण्याचा नाही, तर देव होण्याचा विषय आहे, नाही का? आणि आपल्या अंतःकरणात तो ज्ञानाचा दिवा पेटलेला आहे. आणि ध्वनी मंजूळ मंजूळ उमटती, ध्वनी मंजूळ मंजूळ उमटती, देव विमानी बैसोनी स्तुती गाती, भानुदासा फावली प्रेम भक्ती, वृंदावनी वेणू कौनाचा माय वाजे, वेणू नादे गोवर्धन गाजे, वेणू नादे गोवर्धन गाजे. ह्या वेणूच्या नादानं हा गोवर्धन पर्वत हादरला पाहिजे. इतका परमार्थ गोड आहे, परमार्थ गोड आहे. परंतु आपण काय करतो, नदीच्या जर स्नान करायचं असेल तर नदीच्या काठावर उभं राहून स्नान घडत नाही, नदीत उतरावं लागतं. म्हणून परमार्थ गोड आहे. पिकल्या सेंद कडूपण गेली, तैसे आम्हा केले पांडुरंगी. कामक्रोध लोभ निमाले ठाईच सर्व आनंदाची सृष्टी झाली. काय झाली? कामक्रोध लोभ निमाले ठाईच सर्व आनंदाची सृष्टी झाली. पुढं काय? आठव नाठव गेले भावा भाव, झाला स्वयंमय पांडुरंग, नाही का? मग असं आठव नाही आणि नाठव नाही, ही स्थिती आहे. परमार्थामध्ये स्थितीपर्यंत जायचं असतं, नाही का? परमार्थामध्ये स्थिती प्राप्त करायची असते, स्थितीवर राहायचं असतं, नाही का? व्यवहारामध्ये नाही का, पोरीचं लग्न झालं, पोरीचं लग्न झालं की जेव्हा ती तिच्या उदरामध्ये गर्भ वाढू लागतो तेव्हा ती स्थिती बदलते ना, दिसणं बदलतं, स्थिती बदलते, लक्षणं बदलतात. का? तो उदरीचा गर्भ वाढत असताना तसा आपल्या बुद्धीच्या उदरामध्ये सुद्धा वैराग्याचा गर्भ वाढावा. अहो ज्ञानेश्वरी वाचता वाचता ज्ञानेश्वरी वाचावी, नाही का? कसं ज्ञानेश्वर ज्ञान होऊन ज्ञानेश्वरी वाचावी, अंतःकरणात ज्ञान साठवून ज्ञानेश्वरी वाचावी. मलिन अंतःकरणाला काय म्हटलेलं आहे, भाव धरून वाचे ज्ञानेश्वरी, भाव धरून तसं होऊन, नाही का? आणि मग थोडं राहिले, आता थोडं राहिले, पण डोक्यातले घाण काढून टाका. खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. आनंदाला माप नाही. अवघे चित्र डोके आनंदाचे आत, आणि चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, एका जनार्दनी एकपणे उभा चैतन्याची शोभा शोभत असे. साधू संतांच्या आतमध्ये तसं होतं आणि मग ते मुखातून शब्द बाहेर पडतात, नाही का? अवघेची त्रैलोक्य त्यांचं आत काय होतं, आतमध्ये ते त्रैलोक्य आनंदमय झालेलं आहे आणि म्हणून ते मुखातून शब्द बाहेर पडतात. आपण त्याला चालीच लावीत बसलोय, नाही का? काय त्या चालीच लावीत बसलोय. समजा हा अभंग म्हणायचा झाला, काय आहे? कोणता अभंग? अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता. तर कोणत्या शब्दाला आपण टाळ धरावं लागेल? कोणत्या शब्दाला टाळ धरायचा आहे का नाही? तालात आलं पाहिजे. कोणत्या शब्दाला टाळ धरायचा ताई? हां, अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता. <laughs> कोणत्या शब्दाला टाळ धरायचा सांगा लवकर, वेळ चाललाय, गाड्या पुढं पुढं चालली, आपल्यासाठी थांबाय मोकळं नाही, सांग लवकर. कोणत्या शब्दाला टाळ? चुकाय नकोय, नाही तर सगळं गणित चुकन. भैरवी आहे. हां, कोणत्या शब्दाला धरायचा? हां, अरे किती एवढं भजन करते तुला ते माहीत नाही भरत सरा. ठीक आहे. ते अर्धरात्र काय मध्ये बालत्व पीडारोग क्षयन काय भजनासी उरले ते पाहे का. अल्प आयुष्य मानव देह शत गणिले त्या अर्धरात्र काय मध्ये बालत्व पीडारोग क्षय काय भजनासी उरले ते पाहे का. आता भावाने आपलं बरोबर सगळं चिंतन आपलं बरोबर सांगितलं. एवढं ज्ञान जर आपल्याला जर मिळवायचं असेल, नाही का, ज्ञानेश्वरीत काय सांगितलं, भागवतामध्ये काय सांगितलं, भगवद्गीतेमध्ये काय सांगितलं, वेदशास्त्रामध्ये काय सांगितलं, पुराणामध्ये काय सांगितलं, ब्रह्मसूत्रामध्ये काय सांगितलं, त्यानंतर जे आपण ज्याला आपण म्हणतो जे भाष्यकारांनी जे विचार सांगितले, एवढं सगळं आहे. किंवा याच्यापेक्षा आपण विचार जर करायचं जर मग आपण म्हटलं तर आपण प्रस्थानत्रयी म्हणतो, नाही का? तर परमार्थामध्ये जी प्रस्थानत्रयी सांगितली ही तरी आपल्याला माहीत आहे का? आणि एवढं आपलं आयुष्य आहे का? परंतु श्री गुरु आता विचार करा, आपण जर म्हटलं 10 एकर जमीन घ्यायची, 20 एकर जमीन घ्यायची, बंगला घ्यायचा, गाडी घ्यायची आणि शिवाय आपल्याला आरामात खायला मिळायला पाहिजे, एवढं स्वतःच्या बरोबर करायचं म्हटलं तर होईल का? परंतु श्रीमंत आईबापाच्या पोटी जन्म जर घेतला तर गाडी मिळते, बंगला मिळतो आणि आपल्याला सगळ्या जन्माला आल्यापासून सगळ्या सुखसोयी आपल्याला प्राप्त मिळतात. काही तर काय करतात, जन्माला आल्यापासून सोन्याचा चमचाच तोंडात घेऊन येतात, इतके भाग्यवंत असतात. आणि ज्यांना खायची मारामार आहे त्यांनी बंगला कधी घ्यावा, गाडी कधी घ्यावी, नाही का? आणि कपडाला वस्त्र अलंकार, खाणंपिणं त्यांनी कधी बघावं? ज्याची खाण्याचीच मारामार तर त्याला बाकीचे वस्त्र अलंकाराचे नाव कशाला? तसं जर साधू संतांची गाठ जर पडली तर त्याला काय मिळतं? आयतं सगळं मिळतं त्याला.
सगळं आयतं जागच्या जागेवर मिळतं, काही न करता, काही कष्ट न करता. आणि स्वतःच्या बळावर एवढा अभ्यास माणसाला शक्य आहे का? आणि स्वतःच्या बळावर आपल्याला म्हणून येतं एकच लातरले जे सर्व भावे मज भजले ते आईला थडीच सरले माया जिळ, नाही का? भगवंताला शरण जर गेलो ना तर अलीकडच्या पलीकडच्या तीरावर पोहोचण्याआधीच का होतो असं आश्चर्य की काय आश्चर्य, आईला थडीच सरले मायाजीळ. आपल्या पलीकडच्या तीरावर जायचे, परंतु अलीकडच्या तीरावर आलो का जी दुथडी भरून वाहणारी माया नदी पूर दुथडी भरून वाहत आहे, परंतु आपण त्या आईल तीरावर आलो का पूर आपोआप ओसरतो आणि सहजरित्या त्या ठिकाणी पोचता येतं. आणि म्हणून कसं आहे तर असे सद्गुरू, गुरु असावा महाज्ञानी, चातुर्यशास्त्र चिंतामणी आणि भक्तिपंथा ते दाविता. म्हणजे असा गुरु शास्त्रात पारंगत असावा, अध्यात्मज्ञानामध्ये तो तरबेज असावा, नाही का, आणि अनुभूती संपन्न असावा. म्हणजे काय करतात, शिष्याला श्रीमंत आईबापाच्या पोटी जन्मलेला मुलाला काही कमी पडत नाही, तसं जे समर्थ सद्गुरू आहेत त्यांच्या पोटी ज्यानं जन्म घेतला आहे त्याला तर काहीच कमी पडत नाही, नाही का. जन्माला आल्याबरोबर, आणि म्हणून कसं आहे तर त्या भक्त प्रल्हादाला तर आईच्या पोटातच उपदेश मिळाला, आईच्या पोटातच त्याचं भजन सुरू झालं. का नारदाची गाठ पडली होती प्रल्हादाची आई कयाधू, तर त्या नारदांनी तिला उपदेश केला आणि तो आईच्या पोटात असतानाच काय केलं होतं. आणि म्हणून पहा, आईचं भजन चालू जर असेल आणि चित्त त्या तिच्या उदरामध्ये जर तो गर्भ वाढत असेल तर आईच्या भजनाचा लाभ त्या अर्भकाला होतो, नाही का. आणि म्हणून तेव्हापासून त्याचं भजन सुरू झालं, नाही का, तेव्हापासून भजन सुरू झालं. म्हणून भक्त कसा असावा, नाही का, भक्त कसा असावा, भक्त आहे, भक्त आहे आणि आता त्याला तहान लागली, तहान लागली म्हणून पाणी नाही मिळालं म्हणून त्यांनी दारू प्यावी. भक्त आहे, म्हणजे खूप मोठा भक्त, परंतु तहान लागली, पाणी मिळालं नाही, मग दारूचं दुकान दिसलं, मग दारू प्यावी का त्यांनी? नाही. प्राण गेला तरी चालेल, परंतु त्यानं विठ्ठल मात्रा घ्यावी, त्याने पथ्ये सांभाळावी, विठ्ठल मात्रा घ्यावी. आणि म्हणून चुकीचं पाऊल टाकायचं नाही, चुकीचा विचार करायचा नाही, अंतःकरण कलुषित होऊन द्यायचं नाही आणि भगवंताच्या नामाला चुकायचं नाही.
वाणी.
काय बोलू आता पुरे ही वाणी आणि मस्तक चरणी ठेवीत असे. आता आपला जो या ठिकाणी चिंतन झालं, जवळजवळ 2 तास झाले पहा. आणि इतकं गोड लागत होतं, इतकं <clears throat> अगदी सावंताईपासून तर अगदी शेळकेताई, ज्याला अमृत आपण म्हणतो, जगात अमृत कुठंच नाही. ते अमृत काय करतं तर मरून देत नाही आणि मेलेल्या माणसाला जिवंत करतं, नाही? आणि मग खरं अमृत कोणतं आहे तर याला अमृत म्हणतात. मग त्या शेळकेताई बोलत किंवा आपल्या सावंताई बोलत किंवा पठारेताई बोलत, कोण भाऊ बोललो, तर हेच अमृत आहे. आणि हे खरोखर अमृत आहे. अमृत जगामध्ये दुसरं तिसरं कोणतं नाही. आणि ते अमृत जरी असलं तरी हे परमामृत आहे, नाही का? आणि म्हणून काय म्हटलेलं आहे तर अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. मग हे नाम कसं आहे तर अमृतापेक्षाही गोड आहे. आणि आता हे जे आपण जे आतापर्यंत ऐकलं हे सगळं नामच होतं. नाम गात हे ताई नाम गात होत्या, ते आपण ऐकत होतो. आणि ताईंनी किती सुंदर सांगितलं की असं कोणत्या शास्त्रात सांगितलं तुम्ही संसार करा, पैसा मिळवा, बंगले घ्या, गाड्या घ्या, लेकासुनांच्यामध्ये रंगून जा, असं कोणत्याही शास्त्रानं कोणत्याही संतांनी सांगितलं नाही. उलट त्यांनी काय सांगितलं, एकच सांगायला ते आले होते, येसा ते आली या ओळगा शारंग धरू. अहो हे अमृतवाणी आहे, आघात ज्ञानी, याला ज्ञान म्हणतात. हे आपलं दुःख घालवतं, सुखाची प्राप्ती करून देतं. 84 लाख योनीचं अनेक जन्माचं सार्थक हे करतं. म्हणून हे कसं आहे तर अंतःकरणपूर्वक आपण काय करावं तर सत्संग आपण करावा. करू नका काही सत्संग धरा, पूर्वीचा दोरा उगवेल. आणि म्हणून कसं आहे तर हे अतिशय करावंच, आनंद आणि परमार्थ वैतागून करू नये, नाही का, बळ कसा तरी करू नये, तर आनंदानं करावा, मनापासून करावा, उड्या मारून परमार्थ करावा, नाही का. काहीच नाही जर अनेक दुसरे मज नाही आता, निर्मल चित्तापासून या पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणी. आणि म्हणून तर ह्या ईश्वर काय करायचं आहे, आधी आपल्या चित्तामध्ये ईश्वर आणायचं आहे, अंतःकरणामध्ये ईश्वर आणायचं आहे. त्याकरता आपण जर मग सांगितलं की दुसरं काही नाही, पथ्य ना विठोबाचे अनेक वाचे नसेवी, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे.
चिंतन तुम्ही करा, सोपं आहे पा, सोपं आहे, खूप सोपं आहे. चिंतन करता करता मनुष्य काय होतो, परंतु चिंतन असं चिंतन करायचं आहे. काय चिंतन करायचं आहे? विचार करायचा, मी जे बोलतो ते माझ्या देवाला आवडेल का? श्रीगुरूंना आवडेल का? मी जे करतो ते माझ्या श्रीगुरूंना आणि देवाला आवडेल का? नाही का? मी जे वागतो, मी जे पावलं टाकतो, मी जे बोलतो, मी जे करतो ते माझ्या देवाला आवडेल का? माझ्या श्रीगुरूंना आवडेल का? नाही का? इथं सासूला जर न आवडणारं काही केलं तर सासूच्या शिव्या खाव्या लागतात, नाही का? देव शिव्या देत नाही, पण काय करावं लागतं? जे देवाला आवडत नाही, संतांना आवडत नाही, ते जर आपण केलं तर त्याचं कोटी पटीनं त्याचे दुःख भोगावं लागतं. देव होई पाठीमोरा नसती विघ्न येती घरा. आणि म्हणून आपण देव जर जोडला, देवाला सन्मुख जर आपण असलो, जितने तारे गगन में उतने में वैरी होय, कृपा भई रघुनाथ की तो बालन बाका. आणि भवरोग आयुष्य जाय आणि काही क्षुल्लक, कोणतंही दुःख राहत नाही, कोणतीही चिंता राहत नाही. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. खरे का खोटे? खरे का खोटे? नाही का? मग काय सांगितलं? उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली आणि संत दर्शने हा लाभ, तर पद्मनाभ जोडला. चिंता तर गेलीच गेली, पण आपल्याला देव जोडून दिला. मग विचार करा, श्रीमंत सोयरा असेल तर किती मोठा लाभ, राजा जर सोयरा असेल तर किती मोठा लाभ, आणि देव जर सोयरा जर झाला तर किती मोठा लाभ. साधू संत काय करतात, आलत्या भलत्याची भेट करून देत नाही, हो, आणि क्षुद्र आणि फालतू वस्तू आपल्याला देत नाहीत. ते आपलं कोणाची भेट करून देतात तर साक्षात जो परमात्मा आनंद कोटी ब्रह्मांड नायक त्याची आपल्याला भेट देतात. आणि आपल्याला काय देतात तर सर्व सुख आपल्याला प्राप्त करून देतात. आणि म्हणून त्यांचं दान कसं असतं तर निर्दोष, सुखरूप, आनंददायक असतं. आणि म्हणून कसं आहे तर खरंच हे भाग्य आहे, हे भाग्य आहे. आणि हरिभगत के काय म्हटलेलं आहे, तीन गुण. हरिभगत के तीन गुण. खाणे को मिलो मिष्टान्न, खाणे को, आज सकाळपासून पोळ्याच खातो नाही का, मिष्टान्न हर एक लगे पाव और मरणे के बाद वैकुंठ. म्हणून संत देवाचं नाम घेणं परंतु अंतःकरणपूर्वक बरं का, वरवर भजन करू नका नाचा याची एकच घाई उडती तटातट, चल मना झटपट शोध कर पटपट, नाही तर लटपट रे बा लटपट, नाही का. आणि म्हणून परमार्थ करायचाच आहे ना, करायचाच आहे, मग मनापासून करायचा, चांगलाच करायचा आणि त्याचा लाभ आहे. परमार्थाला फळ आहे, परमार्थापासून सुख आहे, परमार्थापासून लाभ आहे आणि संसारापासून लाभ तर नाहीच, हानी आहे. एवढं तर आपल्याला कळलं ना. आणि विशेष म्हणजे आता ज्यांच्यामुळं आपल्याला कसं आहे, आपणच हीच पाच बोटं आहेत नाही का, ही पाच बोटं काय करतात, आपलं अन्न देतात आणि तेच अन्न काय करतं, या पाच बोटांना शक्ती देतं. हाताला हात काय करतात, पोटाला अन्न देतात आणि ते पोट काय करतं, हाताला शक्ती देतं नाही का. पायावर दगड पडला तर डोळ्यातून पाणी येतं. हां, या हातानं दगड पडला, पायावर दगड पडला तर डोळ्यातून पाणी येतं. इथं जर काटा टोचला तर डोळ्यातून पाणी येतं नाही का. आणि म्हणून कसं आहे, किती सहकार्य आहे, एक इंद्रियांचं किती सहकार्य आहे, आपलं किती सहकार्य आहे. सांगितलं, पायाला काटा टोचला तर डोळ्यातून अश्रू येतात नाही का. आणि म्हणून इथं कसं आहे, असं प्रेमाचं नातं आपल्या देहातच पाहायला मिळतं. मग तेच प्रेम आपण काय करायचं आहे, जगामध्ये आपण जगायचं आहे. आणि हे चव्हाणताई आणि शैलाताई आणि त्यांनी काही न होई, किंवा पडता जडबारी दाशी आठवावा हरी, मग तो होऊ निधी शिन आडगाडी सुदर्शन नाही का. मग आपल्या मुलीवर संकट आलं तर आईबाप ते संकट पाहत नाही, ते धावून येतात. आणि देव धावून येणार नाही का. हां, तो तर कसा आहे, हां, जंगलामध्ये जर समजा आता आपल्याला वाघ जर आडवा आला, आईबाप काही करणार नाही, जग काय करणार नाही, पैसा काय करणार नाही. सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरी भली भली, तू का म्हणे तुझं सोडविना कोणी, आणि एका चक्रपाणी वाचून या नाही का. आणि म्हणून तिथं कोणत्याही संकटातून सोडवण्याची ताकद व त्याला अशक्य असं काही नाही. जमलं नाही, ॲडजस्ट झालं नाही, गाडी मिळाली नाही, बस मिळाली नाही, असं तिथं काही प्रॉब्लेम नाही. त्याला बस लागत नाही, त्याला गाडी लागत नाही. हां हां, काय झालं होतं, फोन स्विच ऑफ होता, सायलेंटवर होता नाही का. त्यामुळं काय झालं, फोनसुद्धा ऐकू आला नाही, त्याला फोन लागत नाही. बिनतारी संदेश येतो. काय आहे, बिनतारी संदेश आहे. एक मुलगा आईला म्हणतो, आई तू पप्पाला एवढ्या शिव्या देती, एवढ्या शिव्या देती, हां, मग तू कशाला पप्पाच्या बरोबर तू कशाला मग पप्पाबरोबर असं राहती. ती म्हणते, अरे वेड्या, नवऱ्याला टक्कल होतं. ती म्हणते, अरे वेड्या, शेंडी नसले तरी आपण नारळ घेतोच का नाही? काय शेंडी नसले तरी आपण नारळ घेतोच का नाही? तो गुपचूप निघून गेला.
गोड आहे. साधू संतांचं हे सांगणं आहे काय, वासुदेव म्हणा तुम्ही, वासुदेव म्हणा, तुम्ही आठवा मधुसूदना रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. मग आता कर जोडून विनवितो तुम्हा, नाही का? आणि असं साधू संत एकच सांगतात, त्यांचं दुसरं काही नाही. ते एकच सांगतात काय, तुम्ही चित्त शुद्ध करा आणि तुम्ही नाम घ्या, यापेक्षा वेगळं सांगत नाहीत आणि ते आपल्याकडून काही मागत नाहीत, परंतु आपल्या दिल्याशिवाय राहत नाही.